दंडवत हो.
नामस्मरणाच्या वेळेला ते काय सांगितलं जातं की श्रीनेत्र आठवा. कसं आहे श्रीनेत्र? विशाळ श्रीनेत्र. आता तुम्ही आठवून दाखवा मला, विशाळ श्रीनेत्र कसं असतं? तुम्ही काय करणार? विशाळ म्हणजे मोठा, म्हणजे मोठ्या डोळ्याचा कोणी माणूस बघितला असेल तर तेच आठवणार तुम्हाला. सरळ नासापुट कसं आठवणार तुम्ही? तुम्ही ते आठवू शकत नाही. मग या ठिकाणी मूर्ती ज्ञानाचा जर का तुम्ही आधार घेतला, मूर्ती ज्ञान प्रकरण आहे, त्याच्यामध्ये काय सांगितलं? श्रीचरण ऐसा भाविजे ध्याईजे. कसा भाविजे ध्याईजे? जे एकांकी शिळा तळावरी उदक शिंपणे. आता आम्हाला श्रीचरणा पासून त्यांनी आठवायला सांगितलं, पण काय आठवायला सांगितलं? श्रीचरण की लीळा? बघा, श्रीचरण आठवायला सांगितलं की लीळा आठवायला सांगितलं? लीळा आठवायला सांगितली. श्रीचरण कसा आठवायचा? जे एकांकामध्ये स्वामी, म्हणजे ती लीळा चाली पूर्ण. एकांकामध्ये स्वामी कुठे करत होते आणि कुठे केलं? कुठली लीळा आठवते? एकांकी शिळा तळावर उदक शिंपले स्वामींनी श्रीचरणाने. कुठली लीळा आठवते का? पंचकोळाचार्या स्वामी नदीपर्यंत पोहोचतात त्या आणि तिथे श्रीचरणाने पाणी हे करतात. त्यानंतर पुढे येतं श्री नेत्र ऐसे भावीजे ध्यायचे. कसे आठवायचे? देवाचे नेत्र तुम्ही आठवू शकत नाही. स्वामींच्या श्रीचरणाच्या अंगुठ्याचा नख सुद्धा तुम्ही आठवू शकत नाही, एवढं सुंदर नख आहे ते. मग जी गोष्ट आपण कधी बघितली नाही ती गोष्ट आपण कधीच आठवू शकत नाही. मग मूर्ती ज्ञान प्रकरण जे आहे त्याची मांडणी एवढी सुंदर केलेली आहे. श्रीनेत्र ऐसे भावीजे जाईजे जे बाईसा प्रेमदान, म्हणजे लीळा कुठली आठवायची? बाईसांना आमच्या स्वामींनी श्रीनेत्राने अवलोकन करून प्रेमदान, ती लीळा आठवायची. श्रीनेत्र आठवायला नाही सांगितलं. आता तुम्ही जेव्हा नाम आठवाल तेव्हा काय आठवेल? लीळा आठवेल. लीळेमध्ये काय येतं? श्रीमूर्ती आलीच ना त्याच्यामध्ये. मी जे उदाहरण आता अलीकडे देतो मी, की आमचे स्वामी पश्चात प्रहरी गोसाव्यांसी उपौड होय, लोंबता श्रीचरणी आसन होय, म्हणजे श्रीमूर्ती पूर्ण आली त्याच्यामध्ये. बाईसा उठतात आणि श्रीचरणी उपान्न ओळगविती, म्हणजे काय आलं त्याच्यामध्ये? उपान्न आलं म्हणजे चेष्टा आली, आणि बाईसा ओळगवतात म्हणजे लीळा आली. मग गोसावी ते उपान्न स्वीकारतात, बाईसा पुढे जाती, कवडाची खिळी फेडिती, कवाळ उघडीती, गोसावी बाहेरी बीजे करीती, तव भटोबास उमरावसी करून विसवले असती, गोसावी दोन्ही दार संका दोही श्रीकरे धरून एक श्रीचरण नाही नाही नाही, क्रम कसा आहे सूत्रपाठामध्ये? क्रम तसाच आहे की एक श्रीचरण पहिला इथे हृदयावर ठेवतात आणि दुसरा श्रीचरण उंबरठ्यावर, असा क्रम आहे. पण तुम्ही मला सांगा क्रम कसा असला पाहिजे? हा, आधी जर का हृदयावर पाय श्रीचरण ठेवल्यानंतर त्याच्यावर ठेवायला लागलं, पूर्ण दबाव याच्यावर येईल. म्हणजे असं लीळा चिंतन करताना असं चिंतन तुमचं झालं पाहिजे, योग्य चिंतन झालं पाहिजे. क्रम त्याच्यामध्ये तसाच आहे. एक श्रीचरण उंबरठ्यावर ठेवतात म्हणजे तिथे एक आणि दोही सगळे दोही दार संका धरिती म्हणजे तिकडे चेष्टा आली. उंबरठ्यावर श्रीचरण ठेवलं म्हणजे चेष्टा आली. त्याच्यानंतर हृदयावर त्यांच्या श्रीचरण ठेवलं म्हणजे काय आलं? लीळा आली. चेतनेसी आणि सहेतुकाती या लीळा म्हणजे नाम, लीळा, मूर्ती, चेष्टा एकाच लीळेमध्ये सगळं आहे. नाम वेगळं आठवायचं, लीळा वेगळी आठवायची, चेष्टा वेगळी आठवायची, अशी फोडाफोड करायची नाही. कुठलीही एक लीळा घ्या, त्याच्यात नाम तुम्ही सुरुवात करता, नाम घेता घेता तुम्ही लीळा आठवता आणि लीळेमध्ये श्रीमूर्ती पण येते पूर्ण. आता कुठली पण लीळा घ्या, सांडवा प्रसंगीची लीळा घ्या, स्वामी आहेत, श्रीमूर्ती आली, नाम आपण घेतो आहोत आणि तिथे लीळा आहे. आता सांडवा बांधायला लावतात, काही लोक उदास नाराज होऊन निघून जातात, स्वामी त्यांच्यावर उदास झालेले आहेत. आता त्यानंतर तिथे भटोबास येतात, ते स्वामींना प्रसन्न करतात. सांडवा बांधण्यासाठी पूर्ण तयारी झाली, सांडवा बांधून झाला, आता फक्त शिळा तिकडे लोटायची आहे. आता ते चेतनेसी आणि सहेतुका त्या लीळा सुरू आहेत, नाम सुरू आहे, आपलं मूर्ती आहे तिथे. आता चेष्टा नाहीये. चेष्टा कधी येईल? त्याच लीळेमध्ये चेष्टा येते का? स्वामी काय करतात, ते शिळा लोटायला लावतात ना, ते काही लोटल्या जात नाही त्यांच्याकडनं. मग स्वामी काय करतात, स्पर्श करतात त्याला, म्हणजे तिथे चेष्टा आली परत. म्हणजे एका लीळेमध्ये तुम्हाला हे सगळं मिळतं. म्हणून कोणी जर का तुम्हाला सांगत असेल नाम वेगळं आठवा, लीळा वेगळी, चेष्टा वेगळी, मूर्ती वेगळी, अवयव वेगळे, असं काही नसतं. सरळ एक लीळा घ्या, त्याच्यामध्ये सगळं येतं आणि सगळं मिळून तुम्ही आठवायचं आहे. आता लीळा आठवताना लगेच म्हणायचं इथे चेष्टा आली बरं का, असं म्हणायचं नाही. फक्त आठवायचं आहे, त्याच्यात चेष्टा आहे ते सगळं येत राहतं असं.
दंडवत हो.